खडूने घराच्या भिंतीवर धनुष्यबाणाचं चिन्ह काढून लिहा, उदयनराजे हरणार मग एनर्जी येईल, असा सल्ला चंद्रकांत पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. रात्री घरी जाताना एक खडू घेऊन जा आणि आपल्या घरातल्या भिंतीवर धनुष्यबाणाचं चिन्ह काढा आणि त्याच्या खाली लिहा, उदयनराजे हरू शकतात, मी त्यांना हरवणारच, मग बघा कशी एनर्जी येते, असा सल्ला राज्याचे महसूल मंत्री आणि भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिलाय.
ही प्रेरणा मनामध्ये घेऊन आपण सगळेजण काम केलं पाहिजे. एक छोटा उपाय सांगतो आणि थांबतो. आज रात्री घरी गेल्यानंतर एक छोटा उपाय सांगतो आणि थांबतो. आज रात्री घरी गेल्यानंतर जो खडू भिंतीवर लिहिल्यानंतर पुसलं जाईल, कारण पुसलं नाही झालं तर बायको रागावेल, त्या खडूने भिंतीवर एक धनुष्यबाणाचं चिन्ह काढायचं. जसं काही मला जेवढं येतं तसं काढायचं आणि त्या धनुष्यबाणाच्या खाली लिहायचं की उदयनराजे हरू शकतात, कंसात किंवा डॅश मी हरवणार, असं लिहायचं. आणि रोज उठल्यानंतर बाहेर पडताना असा बॅच लावायचा. उद्यापासून प्रत्येकाचा बॅच पाहिजे आपल्या शरीरात. मी अक्षरशः शर्ट घालण्यापूर्वी हे दोन बॅच लावतो. त्यामुळे तिथे लिहायचं धनुष्यबाण उदयनराजे हरू शकतात, मी त्यांना हरवणार आहे. या वाक्याचं मनामध्ये एकदा स्मरण करायचं. बघा कशी एनर्जी येते. पुढचे 10-12 दिवस ह्या एनर्जीने आपण काम केलं तर मला असं वाटतं की नरेंद्र पाटील खासदार होणं याच्यामध्ये काही कठीण नाही. अरे बारामती पाडतोय आपण, आपल्या सगळ्यांपर्यंत रिपोर्ट आलेले असतील. शेवटच्या दिवशी शरद पवार बारामतीमध्ये पोहोचतात. आता दिवसाला 4-4 सभा घेत आहेत. पोरगी आहे ना, त्यामुळे काही पर्याय नाही. 1 मिनिट उरलेला, मी नरेंद्रना फक्त सगळ्यांना अभिवादन करा सांगतो.
भिंतीवर पुसल्या जाणाऱ्या खडूने उदयनराजे हरू शकतात, मी त्यांना हरवणारच असं लिहायचं आणि रोज घरातून बाहेर पडताना भाजप आणि शिवसेनेचा बॅच खिशाला लावूनच पडायचं, असा सल्ला चंद्रकांत पाटील यांनी दिलाय.
भिंतीवर एक धनुष्यबाणाचं चिन्ह काढायचं, जसं काही मला जेवढं येतं तसं काढायचं आणि त्या धनुष्यबाणाच्या खाली लिहायचं की उदयनराजे हरू शकतात, कंसात किंवा डॅश मी हरवणार, असं लिहायचं.
आणि हा खास उपाय उदयनराजेंना पाडण्यासाठी कार्यकर्त्यांना सांगितला. महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारासाठी साताऱ्यातील वाई येथे आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते.
आणि रोज उठल्यानंतर बाहेर पडताना असा बॅच लावायचा. उद्यापासून प्रत्येकाचा बॅच पाहिजे आपल्या शरीरात. मी अक्षरशः शर्ट घालण्यापूर्वी हे दोन बॅच लावतो.
यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनाही टोला लगावलाय.
त्यामुळे तिथे लिहायचं धनुष्यबाण उदयनराजे हरू शकतात, मी त्यांना हरवणार आहे.
शेवटच्या दिवशी शरद पवार बारामतीत सभा घ्यायचे, आता तेच शरद पवार आपल्या पोरीसाठी मतदारसंघात 4-4 सभा घेत आहेत, असंही ते म्हणाले.
या वाक्याचं मनामध्ये एकदा स्मरण करायचं. बघा कशी एनर्जी येते. पुढचे 10
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.